आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. मनसे अध्यक्ष Raj thackeray यांनी आज बदलापूरमध्ये येऊन मनसेच्या महिला पदाधिकारी आणि आंदोलनात गुन्हे दाखल झालेल्या पालकांशी संवाद साधला. यानंतर पोलिसांशीही त्यांनी चर्चा केली. चिमुकल्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर बदलापूरमध्ये नागरिकांनी प्रक्षुब्ध आंदोलन केलं होतं. या आंदोलनानंतर मनसेच्या महिला पदाधिकारी, पालक आणि नागरिकांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. या आंदोलनात रेल रोको केल्याप्रकरणी रेल्वे पोलिसांनीही गुन्हा दाखल केला असून त्यात रात्री बेरात्री नागरिकांना उचलून नेलं जात असल्याच्या तक्रारी मनसेकडे आल्या होत्या. त्या अनुषंगाने मनसे अध्यक्ष Raj thackeray यांनी रेल्वे पोलिसांचे आयुक्त रवींद्र शिसवे यांच्याशी फोनवरून चर्चा केली. तसेच कोणालाही त्रास होता कामा नये असं आवाहन केलं. सोबतच शाळेच्या पालकांकडून Raj thackeray यांनी या संपूर्ण प्रकरणाची माहिती जाणून घेत ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत अशा आंदोलकांशी चर्चा केली. माध्यमांशी मात्र काहीही बोलण्यास Raj thackeray यांनी नकार दिलाय. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.